संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करून जागतिक लोकशाही दिन साजरा. भारतीय संविधानच लोकशाहीचा आत्मा, ॲडव्होकेट जयश्री शेळके यांचे प्रतिपादन. भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे सामूहिकरित्या वाचन करून जागतिक लोकशाही दिन साजरा करण्यात आला. प्रत्येक देशात लोकशाहीच्या तत्वांचा प्रचार आणि समर्थन करण्यासाठी दरवर्षी 15 सप्टेंबर रोजी जागतिक लोकशाही दिन साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्राच्या आमसभेने 2007 साली जागतिक लोकशाही दिनाची सुरुवात झाली. जागतिक लोकशाही दिन पहिल्यांदा 15 सप्टेंबर 2008 रोजी साजरा करण्यात आला. या अंतर्गत जगाच्या कानाकोपऱ्यात सुशासन राबवणे हाच उद्देश आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता यांच्यासारख्या सर्वसमावेशक मूल्यांवर लोकशाही टिकलेली आहे. लोकांनी लोकांच्या हितासाठी लोकांकडून चालविली जाणारी सुव्यवस्था म्हणजे आपली लोकशाही. या यंत्रणेत प्रत्येक नागरिकांच्या मताला, त्यांच्या हिताला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या लोककल्याणकारी स्वराज्याची संकल्पना यातून मूर्त स्वरूपात साकार झाली आहे. भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही प्रधान देश आहे. भारतीय नागरिकांना संविधानाने दिलेले अधिकार, राज्यकर्त्यांना घालून दिलेले मर्यादा, स्वातंत्र्य, समता, बंधुता यासारखे सर्वसमावेशक मूल्य यावर आजपर्यंत भारतीय लोकशाही अबाधित आहे. त्या अनुषंगाने 15 सप्टेंबर 2024 रोजी बुलढाणा येथील आंबेडकर नगर येथे तथागत गौतम बुद्ध, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या पुतळ्यांसमोर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सचिव ॲडव्होकेट जयश्री शेळके यांच्या नेतृत्वात भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करून जागतिक लोकशाही दिन साजरा करण्यात आला. यावेळी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष विजय अंभोरे, संजय राठोड, प्रदेश महिला काँग्रेसच्या उपाध्यक्षा मिनलताई आंबेकर, प्रदेश महिला काँग्रेस सरचिटणीस नंदिनीताई टारपे, जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस सुनील सपकाळ, शहर काँग्रेसचे अध्यक्ष दत्ता काकस, माजी सभापती अंकुश वाघ, माजी नगरपालिका उपाध्यक्ष विनोद बेंडवाल, आझाद हिंद सेनेचे संस्थापक सतीशचंद्र रोठे यांच्यासह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज जागतिक लोकशाही दिनाच्या निमित्ताने सगळ्या देशवासियांना मी लोकशाही दिनाच्या शुभेच्छा देते. खरं म्हणजे भारत हा जगातील सगळ्यात मोठा लोकशाही देश आहे आणि ही लोकशाही जपण्यासाठी, संविधानाच्या रक्षणासाठी आपण सर्वजण आटोकाटपणे प्रयत्न करतोय. लोकांचं लोकांनी लोकांसाठी लोकांकरवी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. परंतु आज देशामध्ये, राज्यामध्ये ज्या पद्धतीने हुकुमशाही पद्धतीने राज्यकारभार सुरू आहे ते सगळं पाहता लोकशाही नामशेष करण्यासाठी सगळे प्रयत्न देशपातळीवर, राज्य पातळीवर सुरू आहेत आणि त्यातल्या त्यात बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा लोकशाही नसून गुंडशाही, हुकुमशाही अस्तित्वामध्ये आहे असा प्रश्न पडावा अशा पद्धतीचं या ठिकाणी वातावरण आहे. आणि भविष्यामध्ये हे बदल आपल्याला करायचा आहे, लोकशाही या ठिकाणी खऱ्या अर्थाने आणायची, ज्या ठिकाणी लोक स्वतःची मतं ही कुठल्याही भीतीविना मांडू शकतील, कुठल्याही प्रकारची गुंडाशाही राहणार नाही, कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी तानाशाही राहणार नाही. हा एक प्रयत्न निश्चितच या माध्यमातून राहणार आहे आणि ही सुरुवात आहे. मला असं वाटतं की आजच्या जागतिक लोकशाही दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेला जनसमुदाय हा निश्चितच हे सांगतोय की बुलढाणा विधानसभामध्ये मतदारसंघामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम सुरू आहे त्याला लोक कंटाळलेले आहेत आणि ही गुंडशाही संपवण्याचं काम, ही तानाशाही संपवण्याचं काम निश्चितच बुलढाणा विधानसभा मतदारसंघातली जनता सुद्धा करेल.